नमस्कार मित्र हो, आज मी तुम्हाला बुध ग्रहाच्या नावामागील गोष्ट सांगणार आहे. खूप जुन्या काळातील एक सुंदर गोष्ट आहे. प्राचीन रोमन लोक खगोलशास्त्रामध्ये खूप रस घेत आणि आकाशातील ग्रहांना देवांची नावे देत असत. त्यांच्यापैकी एक ग्रह म्हणजे बुध. बुध ग्रह हा आपल्या सौरमालेतील सर्वात लहान व सूर्याच्या सर्वात जवळ असणारा ग्रह आहे. पण त्याचं नाव बुध कसं पडलं? तर रोमन लोकांच्या पौराणिक कथामध्ये एक देव होता, मर्क्युरी. मर्क्युरी हा संदेशवाहक देव मानला जायचा. त्याला पंख असलेल्या सँडल्स घालायची सवय होती आणि तो नेहमी वेगाने उडत असे. त्याचं मुख्य काम होतं देवदेवतामध्ये संदेश पोहोचवणं. त्याचा वेग आणि चपळता इतकी अफाट होती की कोणताही देव किंवा मानव त्याच्याशी स्पर्धा करू शकत नव्हता. त्याचप्रमाणे बुध ग्रह देखील आकाशात अतिशय वेगाने फिरतो. सूर्याभोवती फक्त 88 दिवसात एक प्रदक्षिणा पूर्ण करणारा हा ग्रह सौरमालेतील सर्वात वेगवान ग्रह आहे. त्यामुळे रोमन लोकांना वाटलं की हा ग्रह त्यांच्या वेगवान मर्क्युरी देवतासारखा आहे, म्हणूनच या ग्रहाचं नाव मर्क्युरी म्हणजेच आपल्याकडच्या भाषेत बुध ठेवलं गेलं. बुध ग्रहाच्या नावाने आपल्याला वेग, चपळता आणि कार्यक्षमतेची शिकवण मिळते. आकाशातील हा लहानसा पण वेगवान ग्रह आपल्याला सांगतो की जरी आपण लहान असलो तरी आपल्याला आपल्या वेगाने आणि मेहनतीने मोठं यश मिळवू शकतो. सो धन्यवाद मित्रांनो.